मागण्या करता आणि तुम्हाला हे दोन साकव त्यांनी विचारलेले आहेत, साहेबांनी मांडलेले आहे, त्याचं आत्ताच्या आत्ता निराकरण तुम्ही करणार आहात का?
महाराष्ट्रामधील असणारे जे साकव आहे त्याला लागणारे खर्च जो आहे तो जवळजवळ 1350 कोटी रुपये आहे. नवीन हेड तयार करून त्याला बजेटमध्ये प्रोव्हिजन करण्याच्या संदर्भातलं दादांशी मी बोललो आहे आणि पुढच्या बजेटमध्ये तो हेड तयार करून करण्यात येईल.
दोघांनाही देतो, दोघांनाही देतो.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय पूर्ण घुमून फिरून उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, प्रश्न उत्तराचा तास आहे. या प्रश्न उत्तराच्या तासामध्ये जे प्रश्न मांडले जातात त्याचे उत्तरांनी तातडीनं त्याची व्यवस्था केली जाते, अशी प्रथा राहिलेली आहे. इथं सगळी जी मंडळी बसलेली आहेत ही सगळे अनुभवी आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी पॉइंटेड पॉलिसीमध्ये काय करणार आहे ते करा, याला पैसे कसे उपलब्ध करून देणार आहे. तुम्ही 50-50 हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या करता आणि तुम्हाला हे दोन साकव त्यांनी विचारलेले आहेत, तर त्याचं तुम्ही उत्तर देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, इथं जिल्हा परिषदेच्या निवडणुका तुम्ही घेत नाही, डीबीडीसी मध्ये फंड देत नाही, अदृश्य गॅलरी इथे आहे, विरोधी पक्षाला अदृश्य करताय अध्यक्ष महोदय तुम्ही.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न
प्रश्न माझा असा आहे की हे ते दोन साकव आहे, आमच्याही मतदारसंघामध्ये 7-8 साकव त्याच्या ठिकाणी आहे. ठीक आहे, 7-8 जाऊ द्या, महाराष्ट्राचं जाऊ द्या, हे दोन विषय जे साळवी साहेबांनी मांडलेले आहे त्याचं आत्ताच्या आत्ता निराकरण तुम्ही करणार आहात का?
सन्माननीय ताई, मी आपणा दादा एक मिनिट, दादा एक मिनिट, कदाचित आपण उत्तर ऐकलं नाही. मी ज्या वेळेला प्रश्न ज्यावेळेला त्यांनी ज्यावेळेला उपस्थित केला त्याला लागणारा खर्च 1.5 कोटी रुपये आहे एका साकवाला. उर्वरित दोन साकवांच्या संदर्भात जेव्हा त्यांनी सांगितलं त्यावेळेला दोन्ही साकव 1.5-1.5 कोटी रुपयाचे मंजूर करणार हे पहिलंच सांगितलं. आणि पूर्ण महाराष्ट्राचे असणारे 1300 कोटी रुपये ज्याला लागणार आहे त्या संदर्भात मी सांगितलं. म्हणून तुमचा कदाचित म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा जेव्हा सांगितलं त्यांना देण्याच्या हेही सांगितलं की ते SR मधून मंजूर करेल हेही मी सांगितलं, कदाचित आपलं त्यावेळेला लक्ष नव्हतं.
बोला.
ते या ठिकाणी मंत्री महोदयांनी जे उत्तर मगाशी दिलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या साकवाच्या संदर्भातलं हेड नवीन निर्माण करावं लागेल.
देतो देतो, थांबा, एकेकांना देतो.
माझी हरकत तिथंच आहे. मुळामध्ये साकवाचं हेड ऑलरेडी आहे, फक्त आता 60 लाख रुपयाची अंदाजपत्रिके मर्यादा 1 कोटी रुपये करावी एवढाच प्रश्न आहे. आपल्याला मागच्या अधिवेशनामध्ये मी या संदर्भात प्रश्न विचारला होता. आपण सांगितलं होतं की या संदर्भातलं 1 कोटी रुपयापर्यंत मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव आम्ही वित्त आणि नियोजन विभागाला पाठवू. मी त्या संदर्भात दादांना सुद्धा भेटून त्या संदर्भातला प्रस्ताव माझं पत्र दिलेलं आहे. आता वित्त आणि नियोजन मंत्री या ठिकाणी आहेत. आपण आहात. साधा विषय एवढाच आहे की 60 लाख रुपयावरून मर्यादा 1 कोटीवरती करणार का एवढाच प्रश्न आहे.
मगासपासून तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की ती मर्यादा आणि त्या संदर्भात अजितदादांशी सकारात्मक चर्चा झाली आणि ते करणार आहेत.
बोला.
मंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे की रस्त्याचं दर्जोन्नती करावी आणि मग निधी द्यावा. दर्जोन्नतीसाठी त्यांनी निश्चितपणे आदेश दिलेले आहेत आणि 1.5 कोटी रुपये प्रत्येक पुलाला त्यांनी मंजूर करण्याचं मान्य केलेलं आहे सभागृहामध्ये.
अध्यक्ष महोदय, हा विषय महाराष्ट्रातला साकवांचा आहे. 2 वर्षापूर्वी महाबळेश्वरला झालेल्या अतिवृष्टीमुळे महाबळेश्वर तालुक्यातले सगळे साकव वाहून गेले. मी मुद्दामून हा विषय घेतला कारण आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई इथे उपस्थित.